राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. आज शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पीक विमा, कर्जमाफी, आजचा हवामान अंदाज, PM किसान योजना, ladki bahin योजना अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्यातील नवीन 8 जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आली आहे. या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत आहे. एकूण 6,500 रुपये जमा होत आहेत. जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. या ठिकाणी बघू शकतात, गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी पीक विमा खात्यावर येण्याची वाट पाहत होते. अखेर काही जिल्ह्यात पीक विमा वाटपास सुरुवात देखील झाली आहे. काही दिवसांपूर्वी यवतमाळ पासून वितरण करण्यास सुरुवात झाली होती. आता सध्या लातूर आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील वितरण सुरू आहे. म्हणजेच की या 2 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत आहे. यानंतर आता प्रतीक्षेत असलेल्या हिंगोली, नांदेड या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू करण्यात आले. यामध्ये हिंगोली, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीक विमा अर्थात पीक विमा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काहीशी रक्कम जमा होत आहे. आणि याबरोबरच बीड, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यात देखील पीक विमा वितरण सुरू झाले. यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये 6,206 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे वितरण सुरू आहे. तसेच धुळे जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवात झाली. ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन झालेले आहे अशा शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू करण्यात आले. यानंतर जळगाव जिल्ह्यात अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतर सद्यस्थितीत आता सध्या कॅल्क्युलेशन अवेंडेट असल्याचे दाखवित आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा जमा झाला का? तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करून कळवा. सेवानिवृत्तीनंतरची चिंता मिटली. 161 गुरुजींना जुनी पेन्शन लागू करण्यात आली. 264 शिक्षकांच्या नशिबी मात्र प्रतीक्षा कायम. जाहिरात नोव्हेंबर 2005 नंतरची असल्याने अडचण येत आहे. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. रासायनिक खताचे वाढलेले दर शेतकऱ्यांच्या मानगुटीवर. बॅगवर 280 रुपये वाढ. शेती करायची कशी? खताच्या एका बॅगची किंमत 1800 रुपयांपर्यंत पोहोचली आहे. पुढील 4 दिवसामध्ये मेघना गर्जनासह पुन्हा अवकाळीची शक्यता वर्तवण्यात आली. तिसऱ्या आठवड्यात पारा 42 अंशांवर जाणार. पावसात शेती पिकाचे नुकसान होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी काढणी केलेले व काढलेले पीक झाकून ठेवावेत. जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावेत. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. पशुगणना पूर्ण, महिनाभरामध्ये कळणार प्रत्यक्ष संख्या. पशुगणनेसाठी जिल्ह्यामध्ये 109 प्रगणक व पर्यवेक्षकांची नेमणूक.
घरकुलावर सौर संच लावला तर मिळणार 15,000 रुपये अनुदान. अनुदानामध्ये झाली वाढ, लाभार्थ्यांना दिलासा आणि घरकुलांच्या अनुदानामध्ये 50,000 रुपयांची वाढ देखील करण्यात आली. उत्पादनासह रहिवासी पुरावा द्या, नसल्यास राशन कार्ड आता रद्द होणार. जिल्हा पुरवठा विभाग अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम 1 एप्रिल पासून सुरू करण्यात आली आणि या मोहिमेअंतर्गत जे पात्र असतील त्यांचे राशन बंद करण्यात येणार. शिधापत्रिकांवरील स्थलांतरित मयतांचा शोध घ्यायचा कसा? 2 महिन्यांची मुदत, पुरवठ्याकडे मनुष्यबळांचा अभाव, दुकानदारावर मदार. ज्या शिधापत्रिका धारकांनी eKYC केली नाही त्यांनी 30 एप्रिल पर्यंत eKYC करा, नाहीतर तुमचे देखील राशन कार्ड बंद करण्यात येणार. शेतकरी कर्जमाफीवरून महायुती विरोधामध्ये एल्गार, काँग्रेस शेतकरी संघटना आक्रमक. कृषी मंत्री कोकाटेंच्या दारात बच्चू कडूंनी पेटवली मशाल. गाईचा खर्च दिवसाला 100 रुपये, मिळणारे अनुदान फक्त 50 रुपये. शासनाच्या अटी व शर्तीचे पालन करणाऱ्या गोशाळांना प्रति गाय 50 रुपये अनुदान दिले जाते. मात्र वाढत्या महागाईत हे अनुदान परवडणारे नाही. धाराशिव जिल्ह्यातील 2,37,550 शेतकऱ्यांकडे आता फार्मर ID, शेतीचे व्यवहार आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फार्मर ID जर काढली नाही तर कोणत्याच योजनेचे अनुदान तुम्हाला मिळणार नाही. ठिबक सिंचनचे अनुदान रखडल्याने शेतकरी संकटामध्ये, 1.5 ते 2 वर्षांपासून प्रतीक्षा, शासनाकडूनच अनुदान आले नसल्याची कृषी विभागाची माहिती. 40 सिंचनासाठी शेतकऱ्यांना 45,000 रुपये अनुदान देण्यात येते. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत आहे, येत्या 2 दिवसात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होईल याची संपूर्ण यादी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. 108 शेतकऱ्यांना मिळाले अनुदान. गोपीनाथ मुंडे कृषी अपघात विमा योजना 2 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. सोने चांदीच्या दरात घसरण होऊन पुन्हा वाढले सोन्याचे भाव. आजचे भाव या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर तुमच्या बघू शकतात. कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक. मध्यरात्री मशाल हाती घेऊन आंदोलन. हरीश पिंपळेंना दिले निवेदन. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. आजपासून सलग पुढील 3 दिवस अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. 3 दिवस येलो अलर्ट देण्यात आला. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. प्रहार जनशक्ती पक्षांचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मासिक मानधन देण्याच्या मागणीसाठी मशाल मोर्चाचे आयोजन केले आहे.
कौशल्य प्रशिक्षण घ्या आणि महिन्याला मिळवा 9,000 रुपये. केंद्र सरकारचा उपक्रम राष्ट्रीय प्रोत्साहनपर योजना आहे. पात्रतेसाठी कोणत्या अटी असतील याबद्दलची सविस्तर आणि संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राज्याच्या कृषी विभागाकडून योजनेचा लाभ मिळवण्यासाठी येत्या सोमवारपासून म्हणजेच की आजपासून शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक करण्यात आला आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी शेवटची संधी आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनेचा लाभ जलद गतीने देण्यासाठी ॲग्रीस्टेक प्रकल्प राबवला आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना विशिष्ट ओळख क्रमांक देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा, कर्जमाफी अनुदान, पीक कर्ज, PM किसान, हमीभाव आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणी करावी असे आवाहन कृषी विभागाने केले. राज्यातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. हवामान विभागाने आज मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तर मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, नंदुरबार, धुळे आणि जळगाव तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सोमवारी म्हणजेच की आज आणि मंगळवारी देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील काही भागात पुढील 4 दिवस पावसाला पोषक हवामान आहे. भंडारा जिल्ह्यात मंगळवारी, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज मंगळवारी आणि बुधवारी, गडचिरोली जिल्ह्यात सोमवारी म्हणजेच की आज, वर्धा जिल्ह्यात बुधवारी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोमवारी आणि बुधवारी काही भागात विजा आणि ढगाच्या गडगडासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. 1 लाख महिला लखपती दिदी झाल्या आहेत. ग्रामीण महिलांनी प्रशिक्षणातून साधला उद्योग, आर्थिक स्वावलंबन, विविध व्यवसायांच्या संधी. तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर अर्ज करायचा कसा आणि कोणत्या महिला पात्र, कागदपत्रे कोणती असतील या ठिकाणी बघू शकतात. तुम्हाला कोणता उद्योग व्यवसाय करायचा आहे याचा आराखडा तयार झाल्यानंतर बचत गटातून तो आराखडा अर्ज शासन मंजुरीसाठी पाठवला जातो. अर्ज प्रस्तावांची पडताळणी झाल्यानंतर योग्य कागदपत्रे असतील तर त्याला मंजुरी दिली जाते. बँकांकडून 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळवण्यासाठी सहकार्य केले जाते. आता तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आता या योजनेअंतर्गत लागणारे महत्त्वाचे कागदपत्रे आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खाते तपशील, पासपोर्ट आकारांचे 2 फोटो आणि ईमेल ID हे कागदपत्रे तुम्हाला लागतील. आणि या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, काही अडचण आल्यास तुम्ही आम्हाला खाली कमेंट नक्कीच करू शकतात.
गारपीट आणि पाऊस, केळी बागांना तडाखा. 500 हेक्टरवरील केळीचे नुकसान झाल्याचा अंदाज. 15 मिनिटे झाली गारपीट. अवकाळी व वादळी वाऱ्यांसह गारपिटीच्या तडाख्यात केळी बागांचे रब्बीतील पिकांचे नुकसान झाले. पंचनामे काल रविवारी तातडीने करण्यात आले. अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील. प्रशिक्षणासह महिन्याला 6,000 रुपये मिळणार. प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना दुसऱ्या टप्प्यासाठी 15 एप्रिल पर्यंत अर्ज करण्याची मुदत आहे. कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतो, पात्रता, अर्ज कुठे करायचा, संपूर्ण माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कर्जमाफीबद्दल मोठी दिलासादायक बातमी. कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होणार. बातमी या ठिकाणी तुम्ही बघू शकतात.
घोषणा केलेली आहे, आम्ही काही नाकारत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये बघा, शेवटी आपल्याला काही गोष्टी वस्तुस्थितीवर आधारित टप्प्याटप्प्याने जायचं आहे. लाडक्या बहिणींचा योजना आपल्याला कंटिन्यू करायची आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी पण 2100 रुपयाचं जे नियोजन आपल्याला करायचं आहे.
पीक कर्जाची परतफेड न केल्याने शेतकऱ्यांचे बँक खाते गोठवले. शेतकरी हवालदिल. बँकेच्या सक्तीच्या वसुलीमुळे चिंतेत. त्यासोबतच कर्जमाफीचे आश्वासनाचे काय झाले? 31 मार्च ही कर्ज परतफेडीची अंतिम मुदत होती, ती संपताच बँकेने आता कडक कारवाई करत वसुली सुरू केलेली आहे. भरड धान्य नोंदणीकडे शेतकऱ्यांचा कल, हरभरा तुरीकडे फिरवली पाठ. 2 एप्रिल पासून सुरू झाली शेतकऱ्यांची नोंदणी. हमीभावापेक्षा जास्त भाव मिळण्याचा परिणाम. गौरी गणपतीपासून शिदाचा आनंद हरविला. ladki bahin योजनेमुळे आनंदाचा शिदा योजना गुंडाळली तर नाही ना? प्रलंबित वेतन, घरभाडे भत्ता, महागाईचा भत्ता 55% द्यावा, ST कर्मचारी संघटनेच्या कर्मचाऱ्यांचे निर्देशने. शेतकऱ्यांना संकट काळामध्ये विमा दिला जातो. शेतकरी याच रकमेवर आर्थिकदृष्ट्या अवलंबून असतात. परंतु मागील वर्षी 2024 रोजी झालेल्या कापूस, तूर, बाजरी व मूग या पिकांचे अतिवृष्टीमुळे नुकसान होऊन देखील पीक विमा शेतकऱ्यांना अद्यापही वितरित करण्यात आला नाही. विमा कंपन्याचा अहिल्यानगरमधल्या शेतकऱ्यांना ठेंगा, ती नुकसान भरपाई नाहीच. नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कधी मिळणार?